आमच्या इथून इकडे हेच ग्राउंड जवळ आहे, म्हणून इथलेच.
ते जवळ आहे.
हां हां, लगेच 2 मिनिटात जाऊया आपण त्यांच्याकडे.
तर आज आपल्याकडे ना भांडूपचं जे विजय क्रीडा मंडळ आहे तिकडची मंडळी आपल्याकडे ओपनिंगला पण आले होते ते लोक भेटायला, पण आज पर्सनली सर पण आले, संतोष कासले सर. तर सर्वांनी जरा स्वागत करा त्यांचा. तर मी तुम्हाला सांगेन की म्हणजे तुम्ही जे सोशल, मी आता जस्ट त्यांना सांगितलं की तुम्ही काय काय करता, पण तुम्ही थोडं डिटेलमध्ये सांगा, म्हणजे त्यांना पण थोडंसं बोलतात ना तुमच्याकडनं ऊर्जा भेटेल की पुढे जाऊन समाजाला काहीतरी अजून ट्राय करतील. आम्ही छोट्या छोट्या गोष्टी करतो, पण तुमच्या एवढं अजून पोहोचायला आम्हाला टाइम लागेल. आणि आमच्याबद्दल पण आम्हाला काय बोलायचं तर सांगा.
नाही नाही, काय नाही. सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, जरासं उशीर झाला, तुम्हाला टायमिंग जायचं असेल पण त्या आमच्यामुळे तुम्हाला थांबून द्यावं लागलं. <laughs> काय नाही, हा सगळ्यात म्हणजे आमचे बरेच उपक्रम आहेत, पण सगळ्यात हा माझ्या आवडीचा विषय आहे, कारण ते लाईव्ह आहे, नो चिटिंग, बरोबर आहे की नाही. दुसरी गोष्ट, इथे येणारा प्रत्येक गोविंदा कुठल्या अपेक्षेने येत नाही, ज्याला खाज असते म्हणतात ना तो येतो इथे. कारण स्वतःच्या काय दांडी मारून कुठे बाकी सगळ्या टाईम ॲडजस्ट करून सकाळी कामावर जायचं असेल तर लोक मॅनेज करून येतो, कारण एक वेगळा वेळ आहे. मी बऱ्याच वेळा बोलतो की आता जे कंप्लेंट करतात आपल्या विरुद्ध, ते बंगल्यात राहणारे, ह्याच्यावर त्यांना आपली आपली आवड काय त्यांना कळणार. बंदर का जाने अदरक का स्वाद. आपण काय कुठल्या टीमने जातोय, कुठल्या एकीने येतोय, त्यामुळे किती आनंद मिळतोय, हा आनंद कुठे पैशाने पण विकत घेता येत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एक वेगळा आनंद असतो. आणि इथे आपण कधीच कोण भेदभाव करत नाही की हा लहान, हा मोठा, हा गरीब, हा श्रीमंत, हा ह्या जातीचा, त्या जातीचा, या थराला उभा राहून जो असेल तो आपला. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की हे कोणा एकट्याचं काम नसतं, हे टीम स्पिरिट आहे. म्हणजे कोण म्हणतो मी ट्रिपल एक्का घेतो, मी मोठा होऊच शकत नाही, त्याला नेणारा शिडीवाला पण लास्ट एक जरी माणूस चुकला तरी आपल्याला जायला लेट होतो. त्यामुळे ही भावना आपल्यात असली पाहिजे. टीम हा शब्दच सांगतो, together every one achieves more. आपण जर एकत्र नसलो तर काहीच उपयोग नाही. ही पाच बोटं जर एकत्र नाही आली तर आपल्याला काहीच होत नाही. तर म्हणून या सगळ्या गोष्टी आणि अशी जर भावना असेल तोच आपल्यावर टिकतो. एवढ्या सगळ्या डोंगर उभा करताना या सगळ्या गोष्टी आपण एकटा नाही करू शकत. मी सगळ्यांना तेच सांगतो. आणि कारण याच्यामध्ये काय होतं, जो आनंद असतो ना तो वेगळा असतो. आपले थर लागतात जेव्हा आपण जेव्हा उड्या मारतो ना, तो आता आपण 50 दिवस 60 दिवस आपण या ग्राउंडवर असतो. एरवी तुमच्यापैकी कोण टेबल खुर्चीवर बसणारे काम करत असतील, पण इथे येऊन तुम्हाला बघ त्यांना जे काम तुमच्यावर काम आश्चर्य वाटतं रे तुमच्या रस्त्यावर, पण हा आनंद वेगळा असतो. हा थोडंसं आमच्या संस्थेबद्दल सांगायचं म्हणजे भांडूपमध्ये विजय क्रीडा मंडळाच्या माध्यमातून काम करत असताना आपल्याकडे सदा कादंबरी वाचनालय, मोफत वर्तमानपत्र वाचनालय, कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर आहे, त्याच्या व्यतिरिक्त व्यायामशाळा आहे, आणि ट्युशन क्लासेस आहेत आणि त्याच्याबरोबरच रुग्णवाहिका सेवा म्हणजे ॲम्ब्युलन्स सर्व्हिस आहे. आणि त्याच्या अनुषंगाने दुसरा एक आपण विषयावर काम करतो, तिथे HIV AIDS प्रतिबंधात्मक उपक्रम आपण राबवतो. घाटकोपरमध्ये देह विक्रय करणाऱ्या ज्या महिला आहेत, धंदा करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण काम करतो. तिथली आपली सक्सेस स्टोरी म्हणजे तिथे एक धंदा करणारी जी महिला होती ती महिलेला आपण तिथून बाहेर काढलं. आज ती काउन्सिलर पदावर काम करते आणि 16,000 रुपये पगार घेते. आयुष्यात अशा प्रकारचे HIV एड्सचे प्रोजेक्ट तुम्हाला बरेच मुंबईमध्ये मिळतील. त्यांचा टार्गेट काय असतो, ध्येय, की त्यांना म्हणजे हेच दिलेलं असतं टार्गेट की तुम्ही जास्तीत जास्त महिलांना सेवा द्या आणि त्यांना ते धंद्यात राहू दे. पण विजय क्रीडा मंडळ म्हणून आपण एक वेगळा दृष्टिकोन ठेवला की का आपल्याला ही संधी मिळाली तर अशा महिलांना आपण का बाहेर काढू नये. मग त्यांचा एक बचत गट स्थापन केला. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज आपलं जे वृद्धाश्रमाचं काम चालू आहे गावी, ते आपण निराधार वयोवृद्धांसाठी फ्रीमध्ये आपण तिथे प्लॅन करतोय. माहीत नाही होईल की नाही, पण आपण सध्या तरी प्लॅन करतोय. तिथे जे काम चालू आहे त्यासाठी त्या देहविक्रय म्हणजे धंदा करणाऱ्या महिलांचा जो बचत गट आहे त्यांनी 18 लाख रुपये लोन दिलं आपल्याला. मी अभिमानाने सांगतो, कारण समजा आपण जसं आपल्या मुलांकडून कर्ज घेतो तसं हे विजय क्रीडा मंडळाचं अपत्य आहे दिशा महिला बचत गट म्हणून, आणि त्यांच्यामधून आपण हे एक वेगळं लोन घेऊन आपण ते सगळं करतोय. आणि या माध्यमातून काम करत असताना ना एक वेगळा आनंद असा असतो की जेव्हा समजा आता तुमच्यापैकी कोणतरी उभा राहून सांगतो की या Aryans Govinda पथकामुळे मी या स्टेजला जातोय, तेव्हा जो तुम्हाला शिकवणारा असतो, जो तुमचे बाकी पदाधिकारी, त्याला एक वेगळा आनंद असतो. जेव्हा आपला चेला कोणतरी काहीतरी करतोय आणि पुढे जातोय ना, तो आनंद गगनात मावण्यासारखा असतो. आणि या माध्यमातून ना आपण जेव्हा काम करतो ना तेव्हा हे field sky is the limit आहे, म्हणजे आपण कुठेच थांबू शकत नाही. आता आम्ही सुद्धा, आमच्या मागे कोण नाही, कुठलीच राजकीय पक्ष नाही, काय नाही, हे सगळं स्टेज बाय स्टेज करत आलोय. आणि आजच्या घडीला आपण हे करत असताना आपण ग्रामीण भागात सुद्धा आपण काम करतो थोडंसं, ज्याच्यामध्ये आपण दरवर्षी आंगणेवाडीला आपल्यापैकी कोण जात असतील तर आपला स्टॉल असतो, की चलचित्राच्या खाली आपला स्टॉल असतो. कधी आलात पुढे पुढच्या वर्षी तर मी दरवर्षी असतो. तिथे आपण मोफत नेत्रचिकित्सा व आरोग्य तपासणी केली जवळजवळ 28 वर्ष आपण करतोय. आणि त्याच वेळेला समजा तुमच्यापैकी कोणी सांगितलं की आमच्या गावात सुद्धा कॅम्प करायचा आहे, तर आपण ते ॲडजस्ट करून तसं करतो. आपलं काय अपेक्षा नसते, तिकडे जाऊन आदल्या दिवशी राहायची व्यवस्था करायची, झोपायची, आणि आपल्या गावी तर कोण पण देत होते, झोपायची जेवायची व्यवस्था करून तशी करायची. मग आपण असं अनेक गावांमध्ये आपण कव्हर करतो, म्हणजे आंगणेवाडीच्या जत्रेच्या आधी आणि नंतर. तर अशा प्रकारचं काम तिथे पण एक वेगळी माणसं जोडायचा आपण प्रयत्न करतो. आज या ठिकाणी केल्याचा उद्देश पण तोच आहे की बरेच दिवस मला त्या दिवशी निखिल दादांनी सांगितलं की उद्घाटनाला तुम्हाला बोल, पण तिथे गर्दी असेल, पण तुमच्याशी मला बोलायचं आहे. मग म्हणलो ते आम्ही आता प्रॅक्टिस सुरू होणार आमची 6 तारखेपासून.
म्हणून म्हटलं आजच जाऊया, तर परत पुढे जायला मिळणार नाही म्हणून, कारण हा वेगळा आनंद असतो. एरवी मला आमच्या कुठे नातेवाईकांमध्ये लग्नाला, बारशाला मी कधी कुठेच जात नाही, वाढदिवसाला वगैरे, मग कोण जयराम श्रीरामला मात्र जातो. तर हा आनंद वेगळा आहे, जिथे आपण आपल्यासारख्या भावंडांबरोबर आपण जाऊन काम करणार, आपलं त्यांच्याबरोबर आपण बोलणार. आणि याच्यामध्ये मी जास्त नसतो इंस्टाग्रामवर, पण मी बघतो अरे किती लोक तुमचे इंस्टाग्रामवर आहेत, किती तुम्ही मार्केटिंग करता, का नाही तुमच्यावर मुलं येणार, मग हे तुमच्या फॉलो करतात. मग आमचे सगळे चिल्लावर आहे ना, ते सगळे मग तुम्हाला बघून फॉलो करतात, मग तुमचे हे करतात. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी एक वेगळी देवाणघेवाण होते आणि या माध्यमातून ना एक आपल्याला वेगळं काहीतरी करू शकतो. ही ताकद आहे ना आपल्याला वेगळ्या कुठेतरी वापरू शकतो. उदाहरणार्थ आम्ही आज गेली 35 वर्ष आपण रक्तदान शिबिर अरेंज करतो. आपला हायएस्ट आतापर्यंत 324 रक्तदाते आहेत. त्याच्यामध्ये आपण दरवर्षी फेब्रुवारीमध्ये फर्स्ट वीकमध्ये रक्तदान असतो. तर त्याच्यामध्ये तुमच्यापैकी तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही, गेस करू शकाल मी किती वेळा रक्तदान केलं आहे? अंदाज कोणी एकाने अंदाज करू शकता किती वेळा केलं? अंदाज सांगा. चुकला तरी काय, परीक्षा नाही इथे. मी 79 वेळा रक्तदान केलं आहे. मला 100 वेळा करायचं आहे. मला माहीत नाही तर परमेश्वर मला ताकद देतो की नाही ती. कारण दुसरी तुम्हाला सांगतो की अशा वेळेला अनेक वेळा टचलाईन करून आलो मी, अनेक वेळा. आता रिसेंटली गेल्या फेब्रुवारीमध्ये माझी गाडी 3 पलटी झालेली, पण तरी पण मी त्या ह्याच्यामध्ये सुद्धा वाचलो, कारण सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, मला शुभेच्छा आहेत. आणि त्याच्यामधून 10 दिवस ॲडमिट होतो आणि परत आलो, सुरुवात झाली. त्याच्या अगोदर दहीहंडीच्या प्रॅक्टिसच वेळेला बाईकवरून जावा तुम्हाला पुढे 15 फूट घसरत गेलो, सगळे टेन्शनमध्ये आले आणि आज काय रात्री प्रॅक्टिस होत नाही, म्हणलं प्रॅक्टिस होणार, पट्ट्या बिट्ट्यावर उभा राहिलो. आणि मला सांगतो त्याच वर्षी 8 सक्सेस झाले, कारण त्यांना टेन्शन आलं. हा माणूस एवढा मोठा ही टीम स्पिरिट आहे, लक्षात ठेवा. ही जी ताकद आहे ना आपल्यात, ही ताकद कोणच काढू शकत नाही. कारण आपण जेव्हा एकत्र येतो ना, काहीतरी एक ध्येयाने येतो आणि त्या माध्यमातून आपण जेव्हा पळतो ना, कोण थांबवू शकत नाही. आता मला माहीत नाही ते बोलायचं की नाही, पण आता आपल्यासारख्या तरुण मंडळींपैकी बरेच लोक असतात, पण त्या ठिकाणी येताना सगळे सोडून देतात. तो त्याग पण असतो, त्या त्यागाच्या जोरावर सगळं उभं असतो, एकट्या माणसाचं होत नाही. आणि त्या माध्यमातूनच असे काही ठिकाणी शो करणारे सुद्धा लोक आहेत. म्हणजे काही गोविंदा पथकमध्ये असं सांगतात असं, पण खाली गेल्यानंतर वास घमघमाट येतो. तर या सगळ्या गोष्टी आपण पावित्र्य राखलं पाहिजे. आपण एका पर्टिक्युलर ज्या कृष्ण जन्मासाठी आपण जन्मतोय ती पावित्र्य राखलं ना, तो बाकी सगळं यश तोच देतो. आणि त्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी लोक जोडले जातो. आता तुमच्यापैकी ह्या जवळच राहणार नसेल, अजून किती लांब लांब सुद्धा राहणार असतील, पण आवडीने लोक इथे येतात. आणि हे सगळं जपलं पाहिजे, ही सगळी रिलेशनशिप जपली पाहिजे. मी आमच्याकडे या लोकांना प्रत्येकाला सांगतो की तुमचं पहिलं, आता तुम्ही एवढे सगळेजण, आता मला 8 दिवस तुमच्याबरोबर केलं, मी सगळ्यांची नावं घेईन.
पहिले जर त्याच्याला एकमेकांना नाव माहीत नसतात, त्यांना विचार प्रत्येकाला, पण मला सगळ्यांची नावं माहिती असतात, कारण ती जोडला जातो माणूस यार. तो माणूस तिथे काहीतरी करत असेल ना, मी त्याला नावाने हाक मारला, ए तो समोर माझ्याकडे पण लक्ष आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हा वेगळा आनंद असतो. आणि ते एवढ्यापासून तेवढ्यापर्यंत. त्याच्यामुळे ते कसं आहे, अनेक अनेक या तळागाळातल्या याच्यामध्ये आपण काम करतो ना, आणि अशा प्रकारे आपण जेव्हा काम करतो ना, एक वेगळं समाधान मिळतं. तुम्ही आता जर मला केव्हाही कॉल केला तर मी कमीत कमी रात्री 1 वाजता ऑफिसमध्ये येतो, कमीत कमी. तर पुढे 1.5, 2, 2.5, 3, 4 कधी पण असतो, कारण आपल्याकडे ॲम्ब्युलन्स पण आहे, आपण त्यासाठी काही थांबावं लागतं. आणि या माध्यमातून ना अनेक माणसं जोडली जातात. मला तुम्हाला खरंच मला एक आनंद वाटला की आज माझ्यासाठी तुम्ही लोक एवढे सगळ्यांनी थांबले. नॉर्मली तुम्ही किती 12 वाजता घरी जाता,
टाईम आहे आमचा.
त्याच्यामुळे तर एक वेगळा हे असते. आणि भविष्य काळात आपण असं काहीतरी तुम्ही ते ऑलरेडी टच केल्यावरती आता तुम्ही आता तुमच्या टार्गेट पहिल्या नंबरवर आहे, त्याच्यामुळे ध्येय ठेवा डोळ्यापुढे की नाही का नाही आपण तिथे का नाही, आपण गेल्या वर्षी मिस केलं यावर्षी का नाही. हा जर टार्गेट ठेवला तर शेवटी शेवटी जे असते ना, इम्पॉसिबल हा शब्द सुद्धा म्हणतो I am possible. या शक्य आहे, अशक्य कुठलीच गोष्ट नाही. आणि ते आपण ठरवलं पाहिजे, शेवटी इथून ठरवलं पाहिजे, ताकद महत्त्वाची नाही. आणि ते जेव्हा आता आपण तुम्ही जर आता तुम्ही तरी काहीतरी चांगले आहात, आमच्याकडची टीम बघाल ना तर एका पुढे एक असे असे सगळे असे आहेत, पण नाही उभं राहायचं तर राहायचं, ही जिद्द आपण लोकांना पेटवतो, ते तो संघर्ष पेटवतो की बाबा नाही आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्याच्यात हळूहळू हळूहळू आपण सगळं ते प्रोग्रेस करत असतो. आज आपण नाही करू शकत तर आपली मागची पिढी तरी करणार, एवढी गॅरंटी आहे. त्या सगळ्या माध्यमातून आपण जेव्हा पुढे पुढे जातोय ना तर एक वेगळ्या प्रकारचा आपल्याला आनंद घ्यायचा असतो. आणि मला वाटतं हे कोणाला सांगायचं की प्रत्येक गोविंदा जो याच्याशी जोडलेला असतो ना त्याला हे सांगायचीच गरज नाही, कारण याच्या इथूनच असतं सगळं, हे कुठून हवेतून येत नाही, हे सगळं इथून असतं, म्हणून सगळे येतात. पुनश्च एक वार मी तुमची सगळी दिलगिरी व्यक्त करतो आणि मला बराच वेळ सहन केल्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. आणि असंच प्रेम आपलं राहू देत, आपण पुढे जाऊन आणखी काहीतरी वेगळं करूया. आणि या माध्यमातून आपल्याला यावर्षी मी परमेश्वराची प्रार्थना करतो की आपला पहिल्या नंबरवर सगळ्यांनी आज या माध्यमातून एक पहिला टार्गेट ठेवा की यावर्षी पहिला नंबर आपला आला पाहिजे, जेणेकरून सगळ्या. धन्यवाद.
नक्कीच तुम्हाला कळलं असेल थांबवण्याचं कारण काय सरांना भेटण्यासाठी. आमची पण भेट गेल्या वर्षी झालेली आणि आम्हाला पण एवढं माहिती नव्हतं की एवढ्या लेवलला सोशल वर्क होतं आणि 8 थर लावून सुद्धा असं सोशल वर्क करू शकतात, हे आम्हाला पण एवढं माहिती नव्हतं. खूप बरं वाटलं सरांना तेव्हा भेटलो तेव्हा. आणि नक्कीच त्यांच्या इकडची पण जे प्लेयर्स आहेत ते पण आपल्यासारखेच आहेत, जे एकमेकांना सांभाळून घेणारे, खूप कोऑपरेटिव्ह आहेत. आणि त्यांचा आता 6 जुलैला सराव चालू होता, तर आपण नक्की त्यांना शुभेच्छा देऊया टाळ्या वाजवून जोरदार.
नाही नाही नाही, तुम्ही पहिल्यांदा आलात ना. लाईट पूर्ण जमेल.
बरोबर आहे.
अरे या मागे तर या मागे सर.
सर असू देत पुढे, तुम्ही मागे उभे राहा.
तुम्ही पण या ना, या ना काका, या. या, या, या. आपण एक आहे. Thank you so much.